मित्रांनो, MPSC target चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघत आहोत सायन्स या विषय, सायन्स या सब्जेक्टचा बायोलॉजी, जीवशास्त्र मधील वनस्पतीचे रोग व विकार हा टॉपिक बघत आहोत. यापूर्वी आपण प्राण्यांचे रोग व विकार बघितला होता. आता हा शेवटचा टॉपिक आहे, व्यवस्थित पद्धतीने समजून घेऊया. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. प्रश्न क्रमांक पहिला, भातावरील खैरा हा रोग कोणत्या सूक्ष्म पोषक घटकाच्या कमतरतेमुळे होतो? संयुक्त घटक मुख्य डिसेंबर 2023चा हा प्रश्न आहे. आणि कोणत्या घटकामुळे होतो खैरा हा रोग? झिंक घटकाच्या कमतरतेमुळे होतो. प्रश्न क्रमांक 2, खालीलपैकी वनस्पतीचे रोग व त्याचे कारक जीव यांची अयोग्य जोडी ओळखायची आपल्याला. वनस्पतीचे रोग दिलेले आहे. संयुक्त घटक मुख्य डिसेंबरला हा विचारलेला प्रश्न आहे. आणि पहिली जोडी आहे लिंबूवर्गीय कँकर झॅन्थोमोनास सिट्राय. सिट्राय बघा, सिट्राय दिसत आहे लिंबू. गव्हावरील तांबेरा टिट्रिस आहे, गहू टिट्रिस आहे, त्याचं सायंटिफिक नाव आहे. बाजरीवरील सर्कप्सरापॅस पर्सोनाटा आणि ऊसाचा लाल कुज रोग फलकॅटम. तर आपल्याला अयोग्य काय वाटते? तर बाजरीवरील अर्गटस सर्कोस्पोरा पर्सोनेटा हा आजार बाजरीवर होतो का? नाही, तर बाजरीवर आर्गट नावाचा आजार होतो. आजार म्हणतोय, त्यावर रोग आहे तो. बाजरीवर अर्गट नावाचा रोग आहे. तर कशामुळे होतो तो? सॉरी. प्रश्न क्रमांक 3, इंटरव्हेनल क्लोरोसिस हे वनस्पतीच्या पानावर कोणत्या घटकाच्या कमतरतेमुळे दिसून येते? संयुक्त गटब मुख्य डिसेंबर 2023चा हा प्रश्न आहे. इंटरव्हेनल क्लोरोसिस हे वनस्पतीच्या पानावर कोणत्या घटकाच्या कमतरतेमुळे दिसून येते? तर आयर्नच्या कमतरतेमुळे इंटरव्हेनल क्लोरोसिस हे वनस्पतीच्या पानावर दिसून पडते. प्रश्न क्रमांक 4, खालीलपैकी कोणता कारकजीव गव्हावरील तांबेरा रोगासाठी कारणीभूत आहे? तर गव्हावरील गहू म्हटलं तर कोणता येतो? टिट्रिका. गहू तांबेरा, गव्हावर पडणारा कोणता आजार आहे, रोग आहे? तर तांबेरा रोग आहे. आणि तो कशामुळे पडतो? तर तो पडत असतो पॅक्सिनिया ग्रामिनी टिट्रिकाय. आत्ताच आपण बघितलं, पॅक्सिनिया ग्रामिनीस टिट्रिकाय, टिट्रिसाय किंवा टिट्रिकाय या रोगासाठी कारणीभूत आहे हा कारक जीव. प्रश्न क्रमांक 5, खालीलपैकी कोणत्या रोगामुळे झाडाच्या पानातील हरितद्रव्ये नष्ट होऊन झाडाची पाने आकुंचन पावतात? कोणत्या रोगामुळे आकुंचन पावतात? तर मोझॅक पडला म्हणतो बघा आपण, कशावर पडतो तो मोझॅक? आपल्या पपईच्या झाडावर पडतो मोझॅक, मिरचीच्या झाडावर पडतो मोझॅक. ते असे पानं पूर्ण असे त्याचे हरितद्रव्य नष्ट होऊन त्याचे पानं असे चुरमडले जातात, चिरमडले जातात, येलोइश पडतात आणि पूर्ण असे निस्तेज दिसतात. बिलकुल हरितद्रव्य त्याच्यामध्ये नसते आणि ते येलोइश पडतात, झाडांची रोग खुंटते. तर कोणता? Mosaic disease of tobacco. प्रश्न क्रमांक 6, झोळ्या जुळवा, गट अ गट ब. व्हिपटेल रोग, व्हिपटेल रोग कशाचा आहे? लिंबूचा आहे व्हिपटेल रोग. डायबॅक रोग कशाचा आहे? सॉरी, व्हिपटेल रोग कशाचा आहे? एक मिनिट, मला खैरा रोग कशावर पडतो? एक मिनिट. खैरा हा तर भातावरचा रोग आहे. खैरा हा भातावरचा रोग आहे. तर कच 4 कुठे आहे? इथे एकाच ठिकाणी. अच्छा, पर्याय क्रमांक 3, कच 4, खैरा हा भातावर पडतो. आणि अर्ली बाईट रोग मग काय आहे? बटाटावर पडतो. त्याच्यानंतर मग व्हिपटेल रोग हा फुलकोबीचा आहे, हा नाकी लिंबूचा. आणि डायबियाक रोग हा डायबियाक हा लिंबूचा आहे. डायबियाक हा लिंबूचा आहे, व्हिपटेल हा फुलकोबीचा आहे आणि खैरा रोग भातावर पडतो. बघा, खैरा रोग हा भातावर पडतो. आणि खैरा रोगाच्या कमतरते झाला तर सूक्ष्मपोषक घटकाच्या कमतरतेमुळे कशामुळे होतो? तर झिंकच्या कमतरतेमुळे खैरा रोग होतो आणि तो भातावर पडतो. अर्ली ब्लाईट रोग हा बटाटा आहे. पर्याय क्रमांक 3, पर्याय क्रमांक 3 त्याचं अचूक उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 7, डॅश हे सूक्ष्म जीवाणू एकदल वनस्पतीमध्ये असहजीवी नत्र स्थिरीकरणास उपयुक्त आहे. कोणते? तर ॲझोटोबॅक्टर. ॲझोटोबॅक्टर हे सूक्ष्मजीव एकदल वनस्पतीमध्ये असहजीवी नत्र स्थिरीकरणास उपयुक्त आहे. प्रश्न क्रमांक 8 बघत आहोत. कोणत्या वनस्पतीमध्ये HSK अथवा C4 या प्रकारचे प्रकाश संश्लेषण होते? तर कोणत्या? ऊस. प्रकाश संश्लेषण भुईमुगात होते का? सूर्यफुलात, बटाटे यांच्यात नाही होऊ शकत. भुईमुग तर तळा जमिनीच्या आत त्याचे फ्लावर येतात. सूर्यफूल मोठा आहे. <clears throat> C4चे ऊसामध्ये जास्त हिरवटपणा ऊसामध्ये आहे ना. प्रश्न क्रमांक 9, वनस्पतीच्या अन्नामधील तेलाचे गोळे डॅशने लाल होतात. वनस्पतीच्या अन्नामधील तेलाचे गोळे कशाने? सुदान 3, सुदान 4, सुदान 4 यांनी तेलाचे गोळे लाल होतात. प्रश्न क्रमांक 10, लेट ब्लाईट ऑफ टोमॅटो नावाने ओळखला जाणारा वनस्पती रोगास फंगल जैविक वनस्पती कारणीभूत आहे. कारण कोणता? Phytophthora infestans. Phytophthora infestans. Late blight of potato fungus. या रोगाला लेट ब्लाइट किंवा पोटॅटो ब्लाइट असेही म्हणतात. हा रोग बटाटा व टोमॅटोच्या पानावर पडतो, तसेच बटाट्यावरही पडतो. आणि याचा आढळ कुठे कुठे झाला होता? युरोप, आयरिश, अमेरिका. सर्वाधिक प्रभाव क्षेत्र कोणतं होतं? युरोप होतं. आणि या रोगाचा जन्म मेक्सिकोमध्ये झाला. नंतर त्याचा प्रसार 1840 युरोप आणि 1845मध्ये आयरिशमध्ये पसरला. आयरिशमध्ये यामुळे दुष्काळ पडला होता आणि रोगाचा शोध जर्मनीच्या वैज्ञानिक ए टोन डिबेरी यांनी लावला होता. त्यानंतर डॉक्टर मिराल्ड्रेट ने बोर्डो मिश्रणाद्वारे या रोगाचे नियंत्रण केले आणि भारतात हा रोग युरोपातून 1880मध्ये आला. प्रसार काय आहे? कशामुळे? फायटोथोरा इन्फेस्टन्स याच्यामुळे याचा प्रसार होतो, या कवकामुळे त्याचा प्रसार होतो. प्रश्न क्रमांक 11, काही झाडामध्ये तांब्याच्या कमतरतेमुळे सालीवर फोड व खोलवर तुकडे पडून त्यातून डिंक बाहेर येतो. अशा रोगाला बघा आपण डिंक खातो, तो एक प्रकारचा रोगच आहे. आपण लहानपणी सर्वांनीच डिंक जे शेतामध्ये फिरणारे आहेत, 90sचे जे मुलं आहेत त्यांनी हा डिंक खाल्लाच असणार. झाडावर त्याचा फोड बाहेर येतो, आपण त्याला डिंक खूप आवश्यक असा व्हिटॅमिन डी मिळते त्याच्यामध्ये, हड्डी मजबूत होतात म्हणून आपण खायचो, आवडीने खायचो. तर एन्झामथीमा हा रोग आहे तो. एन्झामथीमा नावाचा हा रोग आहे, त्यावेळी आपल्याला माहिती नव्हतं. प्रश्न क्रमांक 11 बघत आहोत. खालील झाडामध्ये तांब्याच्या कमतरतेमुळे सालीवर फोड झाला. प्रश्न क्रमांक 12, लायकेनच्या संदर्भात खालीलपैकी कोणते विवरण बरोबर आहे? लायकेन एक, शैवाल आर्द्रता व खनिज घटकाचे शोषण करून कवकास उपलब्ध करून देतात आणि प्रकाश संश्लेषण करून अन्नाचे शोषण करतात. 2, कवक आर्द्रता व खनिजांचे शोषण करून शैवालास उपलब्ध करून देतात व शैवाल प्रकाश संश्लेषण करून अन्न तयार करतात. तर अन्न तयार करतात आणि त्यांच्यामध्ये फॅकल्टिव्ह मॅच्युलिझम असते आणि लायकेनमध्ये चांगल्या प्रकारे विकसित असणाऱ्या स्टील ऊती आर्द्रता शोषून घेतात. तर त्याचा पर्याय क्रमांक 2, कवक आर्द्रता व खनिजे शोषण करून शैवालास उपलब्ध करून देतात व शैवाल प्रकाश संश्लेषण करून अन्न तयार करतात. प्रश्न क्रमांक 13 बघत आहोत. खालीलपैकी कोणते वनस्पती संप्रेरके फळे पिकवण्याच्या क्रियेला नियंत्रण करतात? झियाटिन, ऑक्सिन्स, जिब्रेलिक आम्ल, इथिलीन. कोणते कोणते आहेत घटक जे संप्रेरक फळे पिकवण्याच्या क्रियेला नियंत्रित करतात? तर इथिलीन. इथिलीन हे प्रश्न क्रमांक 14, टिक्का डिसीज हा रोग कोणत्या पिकावर आढळतो? टिक्का हा भुईमुगावर आढळतो. टिक्का भुईमुगाचा टिक्का लक्षात ठेवायचं, भुईमुग टिक्का. बघा, बटाटा आणि टोमॅटोवर लेट ब्लाइट ऑफ पोटॅटो असा नावाचा रोग पडतो. भुईमुगावर टिक्का, गहूवर पावडरी माइल्यू, गहूवर तांबेरा नावाचा सुद्धा फंगस रस्ट म्हणून पडतो. टोमॅटोवर विल्ट बॅक्टेरियामुळे होतो आणि तांदूळवर खैरा रोग होतो. बाजरीवर आर्गट फंगी आणि राईस किंवा भातावर काय म्हणतो तर लीफ स्पॉट फंगी आणि केळीवर बंची टॉप व्हायरसमुळे होतो. प्रश्न क्रमांक 15, वनस्पती वाढीसाठी आवश्यक सूक्ष्म अन्नद्रव्य कोणते आहे? वनस्पती वाढीसाठी आवश्यक सूक्ष्म जस्त. प्रश्न क्रमांक 16, वनस्पतीच्या शरीर बांधणीसाठी कोणते घटक आवश्यक आहेत? कोणते घटक आवश्यक आहेत तर कार्बन, कर्ब, हायड्रोजन आणि प्राणवायू. प्रश्न क्रमांक 17, वनस्पती वाढीसाठी अत्यावश्यक भूमिका प्रदान करणारे अन्नद्रव्य खालीलपैकी कोणते आहेत? तर कोणते आहेत ते? नत्र. प्रश्न क्रमांक 18, पुढीलपैकी कोणते विधान योग्य आहे? योग्य विचारलेले आहे. अ, तांदळावरील खैरा रोग जास्त खनिज द्रव्याच्या अभावामुळे होतो आणि पावडरी माइल्ड्यू हा गहू आताच सांगितलं तुम्हाला, रोग जमिनीतील पालाशाच्या अभावामुळे होतो. फक्त केवळ योग्य आहे. जमिनीतील पालाशाच्या अभावामुळे होतो का? नाही. पावडरी माइल्ड्यू हा फळावर, गव्हावरच डायरेक्टली तो रोग पडतो, फक्त अयोग्य आहे. प्रश्न क्रमांक 19, धोत्र्याचे परागकण असतात. धोत्र्याचे परागकण कसे असतात? तर धोत्रा बघितलाय का तुम्ही? गोलाकार असतो तो. प्रश्न क्रमांक 20, पानावरील केवडा रोग कोणत्या खनिज द्रव्याच्या अभावामुळे होतो? पानावरील केवडा हा रोग कोणत्या खनिज द्रव्याच्या? केवडा, लोह, Fe. प्रश्न क्रमांक 21 बघत आहोत. तर डॅशचा उपयोग फळासाठी बुरशी शोधक अँटीफंगल म्हणून केला जातो. कशाचा? तर बेनोमिल. बेनोमिल या उपयोग बेनोमिलचा बुरशीरोधक अँटीफंगल म्हणून केला जातो. प्रश्न क्रमांक 22, फुलामधील आवश्यक मंडळ कोणते? तर आवश्यक कोणते आहे? पुमंग आणि जायंग. प्रश्न क्रमांक 23, नायट्रोजन स्थिरीकरणमध्ये मूलभूत गरजेचे घटक नमूद करायचे आहे. अ दिला आहे नायट्रोजन, ब फेरेडॉक्सिन, क ATP आणि ड एअरोबिक कंडिशन. काय आहे? नायट्रोजन, फेरडॉक्सिन आणि ATP हे नायट्रोजन स्थिरीकरणासाठी मूलभूत घटक गरजेचे आहे. एरोबिक कंडिशन पाहिजे का? नाही. पर्याय क्रमांक 2. प्रश्न क्रमांक 24, वनस्पतीच्या योग्यसाठी एकूण किती अन्नद्रव्याची अत्यंत आवश्यकता असते? किती अन्नद्रव्याची आवश्यकता असते? तर एकूण 16. प्रश्न क्रमांक 25, प्रकाश संश्लेषणाची क्रिया हिरव्या वनस्पतीमधील कोणत्या भागात होते?
तर कोणत्या भागात होते? तर पानात, हिरवे खोड, थोड्या प्रमाणात फुलामध्ये सुद्धा आणि वरील सर्व. प्रश्न क्रमांक 26, वनस्पतीपासून मिळवलेल्या सजीवामध्ये सक्रिय असणाऱ्या संयुगाची यादी दिलेली आहे आणि कोणतं बरोबर आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. प्रकाश सजीवांमध्ये सक्रिय असणाऱ्या संयुगाची यादी: निकोटीन तंबाखू वनस्पतीपासून, निबिडाईन कडुलिंबापासून, रिटोनोन डेरिस इलिप्टिकापासून आणि पायथ्रिरम कायसॅन्थमम सिक्रॅफिलोमपासून. आदिम लोकांनी वनस्पतीचे सार काढून सजीवामध्ये सक्रिय असणारे संयुग मिळवले व त्याचा वापर मासे स्तंभित करण्यासाठी केला. कोणतं विधान बरोबर आहे? तर फक्त क, रोटिनोन डेरिस इलिप्टिकापासून. प्रश्न क्रमांक 27 बघत आहोत. तर तंबाखूमधील धोकादायक रसायन कोणते? तंबाखूमधील धोकादायक रसायन आपल्याला माहिती आहे, निकोटीन. प्रश्न क्रमांक 28, नैसर्गिक सूक्ष्मजीव वनस्पतीचे नुकसान कशामुळे होते? कशामुळे होते? तर रासायनिक खनिजामुळे, खतामुळे होते. तर 29, प्रकाश संश्लेषण क्रियेत हरित वनस्पती आणि सौर ऊर्जेचे रूपांतर कशात, कोणत्या ऊर्जेत करतात? तर प्रकाश संश्लेषणामध्ये रासायनिक. अशा पद्धतीने आपण वनस्पतीचे रोग व विकार बघितलेले आहेत. थोडक्यात 2-3 प्रश्न आहेत ते बघून घेऊया. चेतासंस्थावर कंबाईन प्रीला विचारला होता एक प्रश्न. सस्तन प्राण्यामध्ये ज्ञानेंद्रिय खालीलपैकी कोणत्या तीन मूलभूत स्वरूपात स्थित असतात? तर कोणत्या हॅशटॅगमध्येच त्याचं उत्तर गेलेलं आहे, कारण त्याचे 2 उत्तर आले होते. तर याचं उत्तर मला तुम्ही कमेंट सेक्शनला नक्की सांगा की सस्तन प्राण्यामध्ये ज्ञानेंद्रिय खालीलपैकी कोणत्या तीन मूलभूत स्वरूपात स्थित असतात. प्रश्न 16वा टॉपिक, इतर काही प्रश्न आहेत ते वाचून घेऊया. प्रश्न क्रमांक 2, कीटकनाशकाने कीटकांना विषबाधा करताना त्याच्या कोणत्या संस्थांना प्रभावित करतात? कंबाईन गट क पूर्व परीक्षेला हा प्रश्न विचारला होता. कीटकनाशके कीटकांना विषबाधा करताना त्यांच्या कोणत्या संस्थांना प्रभावित करतात? कोणत्या संस्थांना ते प्रभावित करतात? असं मज्जा, डायरेक्ट मज्जावरच ते प्रभावित करतात, त्याच्यामुळे ते मरूनच जातात. पुढील विधानांचा विचार करा. संयुक्त गटक पूर्वला विचारलेला हा प्रश्न आहे. 22वा प्रश्न आहे. विधान 1 दिला आहे, बॅसिलस थुरिंगिएन्सिस हे एक मायक्रोबियल कीटकनाशक आहे. 2, बेवरिया बासियाना ही बुरशी कीटकनाशक म्हणून वापरले जाते. तर काय आहे? दोन्ही विधाने बरोबर आहेत. प्रश्न क्रमांक 3, शेतीमध्ये भूगर्भातील भूजल खालीलपैकी कोणत्या घटकामध्ये पाझरते? कंबाईन बीला विचारलेला होता प्रश्न आणि विहीर त्याचं अचूक उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 4, रसायनापासून स्वतःचे अन्न तयार करणारे जीवाणू स्वयंजीवी कोणत्या रसायनाचे विघटन करून ऊर्जा मिळवतात? कोणत्या रसायनाचे? असेंद्रिय द्रव्ये. प्रश्न क्रमांक 5, खालीलपैकी कोणत्या उपयोजित जीवशास्त्राच्या शाखा आहेत? कोणत्या? ते कृषी विज्ञान आहे, औषध निर्माणशास्त्र आहे आणि वैद्यकीय शास्त्र. सूक्ष्मजीवशास्त्र आहे का? नाही आहे. आपल्याला जीवशास्त्राच्या शाखा विचारल्या होत्या. प्रश्न क्रमांक 6, तर महाराष्ट्र शासनाचे प्राणी संधारण सुधारणा बिल 1995 ज्याला राष्ट्रपतींची मान्यता एक महिन्यापूर्वी मिळाली, खालील कोणत्या प्राण्यांना वगळते जेणेकरून त्यांची कत्तल केली जाऊ शकते? MPSC प्रीला विचारला होता प्रश्न आणि त्याचं अचूक उत्तर म्हैस व तिचे बछडे. प्रश्न क्रमांक 7, डॉक्टर वर्गीस कुरियन यांच्याबाबत काय खरे नाही आहे? काय खरे नाही? अ दिला त्यांना धवल क्रांती, व्हाईट रिव्हॉल्युशनचे जनक म्हणतात, कुरियन म्हणतात का? ते बहुतांशी आनंद येथे राहिले व अमूलशी जुडले होते. ते म्हणत की मी दूध पित नाही कारण मला दूध आवडत नाही. ते मूळचे केरळचे होते. त्यांना पद्मविभूषण प्रदान करण्यात आले, परंतु मॅगसेसे अवॉर्ड त्यांना मिळाले नाही. म्हशीच्या दुधाची पावडर बनवण्यात त्यांचा मोठा हात होता. बघा, MPSC pre 2013चा हा प्रश्न आहे आणि त्याचं अचूक उत्तर आहे फक्त ई, त्यांना पद्मविभूषण. खरे नाही आहे, हे खरं आहे का? नाही, बाकीचं सगळं बरोबर आहे, चुकीचं होतं बाकीचं विधान. पर्याय क्रमांक फक्त ई त्याचं अचूक उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 8, बटाटा चिप्स उत्पादक चिप्स बॅगेत भरताना त्याच्यासोबत एक वायू भरतात, हा प्रश्न मी तुम्हाला विचारला होता. तर जेणेकरून चिप्स ऑक्सिडाईड होत नाही, खालीलपैकी कोणता वायू यासाठी वापरला जातो? MPSC pre 2000 प्रीला विचारलेला होता प्रश्न, त्याच्यामध्ये नायट्रोजन हा प्रश्न मी तुम्हाला विचारला होता. प्रश्न क्रमांक 9, खाली काही अन्ननाशक प्रक्रिया दिल्या आहेत. अ मांसाची चव बिघडणे, ब केळ्यांचे साल काळी पडणे आणि क साठवण केल्यावर द्राक्षाची चव जाणे. 2012चा प्रश्न आहे. तर कशाची प्रक्रिया आहे अन्ननाशक, कशाची प्रक्रिया आहे ती? तर विकारात्मक आहे ही. अशा पद्धतीने आपण जीवशास्त्रावरील बायोलॉजीमधले सर्व टॉपिक्स घेतलेले आहेत. तर विज्ञान हा विषय तुम्हाला कसा वाटला, व्यवस्थित पद्धतीने तुम्हाला समजला ना, तर कमेंट सेक्शनमध्ये मला नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आणि नवीन विद्यार्थ्यांकरिता सूचना, तुमचं एक सबस्क्रिप्शन हेच माझं मोटिवेशन आहे आणि एक लाईक तुमचं एक लाईकमुळे कोणाचं तरी मोटिवेशन वाढते, त्यामुळे तुमचं एक लाईक, एक सबस्क्रिप्शन आणि एक शेअर खूप गरजेचं आहे. त्यामुळे जास्तीत जास्त व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि ऑल the best. चला, आणि विज्ञान विषयातील आपण बाकीचे टॉपिक घेणारच आहोत, भौतिकशास्त्र आणि समोर केमिस्ट्री वगैरे केमिस्ट्री आणि फिजिक्स बघणारच आहोत. तर उद्या व्यवस्थित तयारीनिशी या, कारण संपूर्ण दोन्ही टॉपिक मी बॅक टू बॅक व्हिडिओज टाकणार आहे, त्याच्यामुळे आपलं संपूर्ण विज्ञान उद्या कंप्लीट होणार आहे. ठीक आहे, तर इथपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. Thank you.